Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळी माझी चालू झाली गडबड कामाची. सगळी कामं आवरली, धुणं झालं, भांडी झाले, सगळे झाले, सगळ्या जागच्या जागी झालेले. आता ह्यांचं फक्त हे बघा डबा भरून ठेवण्यासाठी हे पोळ्या काढून ठेवलेत, भाजी डब्यात घालून ठेवलेली आहे. आणि काल ह्यांना बरं नव्हतं तर ह्यांचे सग आणि मी पण काय सकाळी पोळ्या नाही खाल्ल्या, त्याच्यामुळे राहिले तर पोळ्या. एक मिनटं. आणि ते पोळ्या कसं केलेत बघा, मी मिक्सरमधनं बारीक केलेत हे बघा. मग वाया जाण्यापेक्षा म्हणलं चला आता कुस्करा करूया, म्हणजे पोळ्यांचा चिवडा करूया. तर आता मी दोन प्रकारचे दोन प्रकारचं नाश्त्यासाठी करणार आहे, एक तिखट एक कमी तिखटाचं. आता त्यासाठी एक कांदा चिरून घेणार आहे. आभाळ तर खूप आलेले बाहेर, आभाळ असं वाटतं की आता पाऊस पडतो काय जोरात, एवढं आभाळ आलेलं आहे. आणि आज मी केली आहे घोसाळची भाजी केली आहे, दाखवते थांबा भाजी कशी केली मी आज. हरभऱ्याची डाळ घालून आहे बघा घोसाळची भाजी, हरभऱ्याची डाळ घालून केलेली आहे. डबा अर्धवटच भरलेला, अजून पोळ्या भरायचेत. आणि बघा इकडे ठेवली कढई, कांदा चिरते नाश्त्यासाठी. अरे आपला हा कांदा खराब आहे, कांद्याचे भाव कमी झाले म्हणून आत्ता बातम्यात सांगितलेत, आता काय माहीत किती झालेत. कांदा ओला आहे म्हणून खराब झालाय काय माहिती, किती खराब निघाले बघा कांदा. हा त्यांना म्हणलं बरं नाही तुम्हाला नका, पण नाही ऐकत. त्यांना केले असते पोहे, पण म्हणले नको जाऊ दे कुस्कराच कर खातो. त्याच्यामुळे आता मी चिरत आहे कांदा. कांदा ओलाच आहे, लवकर चिरला जात नाही.
हे बघा, मी इकडे टाकते कुस्करा. हिरवी मिरची काढते, फ्रीजमध्ये हिरवी मिरची ठेवलेली आहे. हे बघा हिरवी मिरची. हे बघा अशा प्रकारे कुस्करा टाकते मी. मिरची अगदी थोडी टाकली आहे, एकच तुकडा. आणि ह्याच्यामध्ये आता मी हळद टाकते. कांदा परतू देते चांगला. ते झाकण कुठे ठेवलं डब्याचं? हे बघा कांदा परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकते, याच्यामध्ये टाकते हे. हे बघा पोळीचं <clears throat> पोळीचा भुगा केलेला, बारीक केलेलं पोळीचं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि टाकते मीठ आणि थोडी साखर. अशा प्रकारे हा कुस्करा तयार झालेला आहे. आता मी ह्यांना देते. काय इकडं बाटल्याही भरायच्यात मला, पाण्याची बाटली भरते ना. चल झालं का तुमचं आवरलं? चला देते मी. कुंकवाचं आहे तिथे. इकडे मी माझ्यासाठी दुसरं कुस्करा म्हणजे पोह्याचा चिवडा करते बघा. मी कांदा घालणार नाही याच्यामध्ये, फक्त हिरवी मिरची, तिखट, मीठ, साखर थोडी. आता बघा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, कढई चांगलीच तापली आहे. आणि मिरची बघा बारीक करून घेते. बघा मिरची आणि हळद पण टाकली आहे, अजून थोडी टाकते हळद आणि टाकते आता पोळीचं चिवडा. हे बघा मी माझ्यासाठी केलेलं आहे तिखट. ह्याच्यात टाक टाकलं मीठ, हिरवी मिरची टाकलेली आहे, तिखट पण टाकलेलं आहे. थोडी साखर टाकते आता, अगदी किंचितशी चवीपुरती साखर टाकते.
अशा प्रकारे माझा कुस्करा तयार झालेला आहे. या सगळेजण खायला हे बसलेत नाश्त्याला. नाश्ता हां येते. चला आता मी पण घेते नाश्ता करते आणि मला लेकीकडे जायचं आहे. मला वाजले सव्वा नऊ, पाच दहा मिनटात लगेच जाते. पुन्हा तिचे कामं कॉल चालू होतात रसिकाचे. चला आता मी मी आवरते. चला तर बाय बाय, टेक केअर.